जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे खटाव येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे खटाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका कैलासवासी रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा देखील आला आहे. मित्रांनो, आज हिंदकेसरी सर्जाचा पायरा हा बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गट पास झाला आहे की नाही. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बाब्या गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 3मधून पळाले. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाने व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याने आज गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर बुलढाणा एक्सप्रेस बब्या व हिंदकेसरी सर्जा ही जोडी पुन्हा एकदा पाहायला मिळाली. मित्रांनो, आज ज्याप्रमाणे हिंदकेसरी सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याच्या गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता नक्कीच सेमीला देखील सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बब्या या गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.